विश्वरत्न परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, लोकशाहीर अण्णाभाऊ साठेंचा, लोकशाहीर अण्णाभाऊ साठेंचा, छत्रपती शिवाजी महाराजांचा, छत्रपती शिवाजी महाराजांचा, रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचा, रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचा. गाडे साहेब आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं.
दादा साहेब आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं.
गवई साहेब आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं. हम तुम्हारे साथ हैं तो
डरने की क्या बात है?
अरे हम तुम्हारे साथ हैं तो
डरने की क्या बात है?
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, छत्रपती शिवाजी महाराज की जय, छत्रपती संभाजी महाराज की जय, क्रांती सूर्य महात्मा फुलेंचा, माता सावित्रीबाई फुलेंचा, माता रमाबाईचा, माता जिजाईचा, छत्रपती शिवाजी महाराज की जय, लोकशाहीर अण्णाभाऊ साठेंचा, वीर लहुजी वस्ताद साळवेंचा.
या ठिकाणी संपूर्णपणे संपूर्ण विविध जाती धर्माच्या आरक्षणाचा मुद्दा हा आपल्या राज्यामध्ये ऐरणीवर असताना संविधानिक मार्गानं ज्यांनी या देशाचं संपूर्ण जडणघडण केली, परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना अभिवादन करून त्या ठिकाणी मी एक गोष्ट सांगू इच्छितो. आमचे मित्र आणि त्या ठिकाणी संपूर्ण रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाच्या वतीनं संजय गाडे असतील, विशाल कांबळे असतील, सर्व सहकारी असतील, दिलीप भांबळ असतील, त्यांनी जो काही इथं एक मुद्दा आरक्षण बचाव आंदोलन जे केलेलं आहे अतिशय रास्त आहे. रंजलेल्या गांजलेल्या समाजातील जे काही लोक आहेत, 18 पगड जातीला आरक्षण देताना डॉक्टर बाबासाहेबांनी सर्वांना विचारणा केली होती आणि आज त्या संविधानिक हेतूनं सर्वजण जर आरक्षण मागत असतील तर रंजलेल्या गांजलेल्या वंचित अशा समाजाला बाबासाहेबांनी प्रथमतः जे आरक्षण दिलं होतं ते कुठंतरी पाठीमागं पडतंय अशी गोष्ट या ठिकाणी निदर्शनास आलेली असून आमचे सगळे बांधव ज्या पद्धतीनं हा कार्यक्रम राबवत आहे त्याला माझ्या शिवछत्रपतींचा वैचारिक वारस आणि डॉक्टर बाबासाहेबांचे वैचारिक वारस म्हणून पूर्णपणे डॉक्टर अभिजीत बिचुकले यांचं समर्थन राहणार आहे. आणि ह्याची नोंद राज्याचे मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे, गृहमंत्री आणि संपूर्ण संवैधानिक पदं असलेल्या लोकांनी घ्यावी. हे अतिशय संवैधानिक असं कार्य का आहे.
ज्या लोकांकडं सगळ्या गोष्टी मुबलक असताना सुद्धा त्यांना सुद्धा आपण आरक्षण देतो आणि डॉक्टर बाबासाहेबांचं नाव आणखीन रोशन करतो, तर बाबासाहेबांच्या समाजातील अजूनही काही लोकांना बाबासाहेबांचं नाव घेताना लाज वाटते. अशा नालायक लोकांना आपण वटणीवर तर आणूच येणाऱ्या काळामध्ये माझ्या पक्षाच्या माध्यमातून. पण आता जो काही तुमचा कार्यक्रम आहे त्या कार्यक्रमाला माझ्या मनपूर्वक सदिच्छा आहेत आणि वेळ पडली तर त्या ठिकाणी ज्या ठिकाणी तुम्ही आंदोलन कराल, मग ते सातारा असू दे, पुणे असू दे, मुंबई आझाद मैदान असू दे, त्या ठिकाणी मी जातीनं उपलब्ध होणार आहे. कारण मी छत्रपती शिवाजी महाराजांना मानतो आणि संविधानाला मानतो, त्यामुळे इथल्या सगळ्या समाजाला न्याय मिळाला पाहिजे जो खऱ्या अर्थानं वंचित आहे.